नमस्कार, मी लतिका, आपल्या आशा परिवर्तनाची या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरती कोणाचाही विशेष अधिकार नाही, एकाधिकार नाही असे स्पष्टपणे माननीय उच्च न्यायालयाने सांगितले. न्यायालयाने हे मत महेश मांजरेकर दिग्दर्शित पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटाशी संबंधित एका खटल्यादरम्यान व्यक्त केले. चित्रपटाच्या प्रदर्शनाला स्थगिती मिळावी यासाठी एव्हरेस्ट एंटरटेनमेंट LLP या निर्मिती कंपनीने दावा केला होता की चित्रपटाचे कथानक त्यांच्याकडे स्क्रिप्टसारखे आहे आणि त्यांनी शिवाजीराजे भोसले या नावावर अधिकार सांगितला होता. यावर सुनावणी करताना न्यायालयाने नमूद केले की छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव किंवा शिवाजीराजे भोसले हे नाव कोणाचीही खाजगी मालमत्ता असू शकत नाही आणि त्यावर कोणीही एकाधिकार सांगू शकत नाही. न्यायालयाने चित्रपटाच्या प्रदर्शनाला परवानगी दिली आणि निर्मात्या कंपनीची याचिका फेटाळून लावली. धन्यवाद.